दुग्धमंत्र्यांनी काल दिनांक 1 जुलै 2024 रोजी घेतलेल्या बैठकीसाठी आंदोलनात असलेल्या शेतकरी संघटनांना टाळून सरकारच्या विचारांचं समर्थन करणाऱ्या संघटनांना बोलवण्यात आलं होतं. चर्चा नको, निर्णय द्या, 40 रुपये दुधाला भाव द्या ही दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीची भूमिका असल्याने समिती कोणत्याही चर्चेत सहभागी झालेली नाही आणि होणारही नाही. शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली होती आणि त्याचाच पुनरुच्चार दुग्धमंत्र्यांनी कालच्या बैठकीत केल्याचं समजतंय. शेतकऱ्यांना मागील अनुदान वाटपाचा अत्यंत वाईट अनुभव आल्याने 80% शेतकरी अनुदानापासून वंचित राहिल्याने आम्हाला अनुदान नको, दुधाला 40 रुपये भाव द्या अशी मागणी शेतकरी करत आहेत. सरकार शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान देईल. खाजगी आणि सहकारी दूध संघांनी किमान 30 रुपये दर द्यावा, जेणेकरून अनुदानासह शेतकऱ्यांना 35 रुपये दर मिळेल असे आवाहन दुग्ध विकास मंत्र्यांनी दूध संघांना केल्याचं कळतंय. मात्र दूध संघांनी असा 30 रुपये दर देण्याचं नाकारल्याचं समजतंय. संघाने असा किमान 30 रुपये दर द्यावा यासाठी पावडर बनवणाऱ्या कंपन्यांना 3 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा प्रयत्न करू असा प्रस्ताव यानंतर दुग्धमंत्र्यांनी ठेवल्याचं समजतंय. मात्र हे 3 रुपये केवळ दूध पावडर बनवणाऱ्या कंपन्यांना मिळणार असल्याने 90 लाख लिटर दुधाचे घरोघरी वितरण करणाऱ्या आणि इतर कंपन्यांना हे अनुदान मिळणार नसल्यानं त्या 30 रुपये द्यायला तयार होणार नाहीत असं वाटतंय. शिवाय अनेक संघ आणि कंपन्या पावडर बनवतात, तरल दूधसुद्धा पॅकिंग करून वितरित करतात, तेव्हा कुणी किती दूध पॅकिंग करून विकले, किती पावडर केली याचा पारदर्शक हिशोब ठेवणे आवश्यक आहे. सरकार स्वतः या प्रश्नाबाबत गोंधळलेलं असून असे आणखीन नवे गोंधळ निर्माण करणारे तोडगे पुढे आणत आहे असं यावरून स्पष्ट होत आहे. अनुदानाचे असे नवे गोंधळ करण्यापेक्षा दिवसाला 20 लाख लिटर दुधाची जबाबदारी घेऊन पडून असलेली दूध पावडर निर्यात करून दुधाला 40 रुपये भाव देण्यासाठी पावलं टाकावीत. अनुदानाचा गुंता वाढवण्यापेक्षा सरकारने दुधाला 40 रुपये किमान भाव मिळेल असे ठोस पावलं उचलावीत ही समितीची भूमिका आहे. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती आपल्या या भूमिकेवर ठाम असून दुधाला 40 रुपये भाव मिळेपर्यंत दूध उत्पादकांनी आंदोलन सुरू ठेवावं असं आवाहन समिती करत आहे.
दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 40 रुपये भाव द्यावा या मागणीसाठी महाराष्ट्रभर जे आंदोलन चालू आहे त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी काल दुग्धविकास मंत्र्यांनी काही शेतकरी संघटनांबरोबर बैठक केल्याचं ऐकिवात आहे. या बैठकीला त्यांनी लढणाऱ्या कोणत्याच संघटनेला नेत्यांना बोलवलेलं नव्हतं. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचा हा भूमिका आहे की आम्ही कोणाही बरोबर चर्चा करणार नाही, चर्चा खूप झाली, निर्णय घ्या आणि दूध उत्पादकांना 40 रुपये द्या, अशा प्रकारची भूमिका असल्यामुळे अशा बैठकींना उपस्थित राहण्याचा प्रश्न उद्भवत नव्हता. या बैठकीमध्ये काही प्रमाणामध्ये 5 रुपयाचं अनुदान जे अर्थमंत्र्यांनी अगोदरच डिक्लेअर केलेलं आहे त्याचाच पुनरुच्चार केला आणि त्याशिवाय दूध पावडरच्या प्लॅन्टला सुद्धा 3 रुपयाचं प्रति लिटर अनुदान देण्याच्या बद्दलची घोषणा केलेली आहे. केवळ दूध उत्पादक शेतकऱ्यांचं दूध हे पॉवर प्लांटला जात नाही. 90 लाख लिटर दूध हे पाऊच पॅकिंगने सबंध महाराष्ट्रात वितरित होतं. यांनी मात्र केवळ पावडर प्लांटवाल्यांना अशा प्रकारचं अनुदान दिल्यामुळे जे दूध वितरण करणारे पाऊच पॅकवाले आहेत ते अशा प्रकारे 30 रुपयाचा भाव देतील असं मला वाटत नाही. 30 रुपये दूध उत्पादकांना संघांनी द्यावे आणि 5 रुपयाचं अनुदान असं 35 रुपयाचा प्रस्ताव त्यांनी जो ठेवला आहे तो अपुरा आहे. त्यामुळे हे पाऊच पॅकवाले हा प्रस्ताव स्वीकारणार नाहीत, ही उघड परिस्थिती आहे. आम्ही आवाहन करतोय की त्यांनी याच्यावर पुनर्विचार करावा आणि अनुदानाचं नाटक न करता सरळ दूध उत्पादकांनाच कशा प्रकारे 40 रुपये मिळतील यासाठी प्रयत्न करावेत. आज दिल्लीमध्ये डॉक्टर अशोक ढवळे आणि आम्ही इथे आलेलो आहोत. दूध क्षेत्रामध्ये जे खासदार निवडून आलेले आहेत ते सर्वजण आज दिल्लीमध्ये आहेत. किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना भेटतोय. खासदार निलेश लंके, डॉक्टर अमोल कोल्हे आणि खासदार भाऊसाहेब वाकचौरे जे दूध पट्ट्यातले खासदार आहेत यांना भेटून या प्रश्नात त्यांनी हस्तक्षेप करावा अशा प्रकारची मागणी या तीनही खासदारांना दिल्लीमध्ये भेटून किसान सभेच्या वतीनं आम्ही करणार आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.